आणि गाव कुठलं?
अ, अमोल अमोल बाबा नावारी, अ, राहणार धामणगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
अ, हे तुम्ही आता नवीन घर बांधले, त्याच्यावरती जी काही गाईचा जो काही पुतळा आहे तुम्ही वर ठेवला, नेमकी याच्या पाठीमागचं काय कारण आहे का तुम्ही हे आता वर केलंय?
अ, साहेब असं आहे, सर्व काही अ, सर्व शेतकऱ्यांनी सर्व काही दूध व्यवसायावरती मी स्वतः उभं केले, त्याच्यामुळे मला एक समाधान लाभावं आणि एक अ, माझी भावना आहे गायांविषयी, त्यामुळे मी हा पुतळा स्वतः अ, उभा केला आहे.
अ, साधारण तुमचं दूध किती चालू आहे आणि किती वर्षांपासून तुमचा हा दूध व्यवसाय आहे?
एक दहा बारा वर्षापासून माझा दूध व्यवसाय आहे आणि आत्ताच्या मितीला साधारणतः एक अडीचशे लिटर दूध रोज आहे.
अ, सध्या जर दुधाच्या बाजारभावावरती जर पाहिलं तर शेतकरी कुठेतरी संकटामध्ये येतोय, तरी पण तुम्ही एवढं अ, खर्च करून अ, हे केलंय, कसं बघता?
नाही, ठीक आहे, अं, दुधाचे बाजारभाव एक मध्ये एक दीड वर्ष कमीच होते, परंतु व्यवस्थित नियोजन, या सगळ्या गोष्टी, त्यांचं संगोपन व्यवस्थित करणं, या सगळ्या गोष्टी करून आणि आता बाजार बी थोडे थोडे बाजारभाव सुधारलेत, त्याच्यामुळं चाललंय बऱ्यापैकी, आता थोडंसं बरं चाललंय बुवा असं.
अ, अ, शेती किती आहे तुम्हाला आणि शेती कोण करतं आणि दूधधंदा म्हणजे सगळं कुटुंबच काम करतं याच्यामध्ये?
सर असं आहे, मला पाच एकर अं, शेती आहे. मी पूर्ण ही अं, गायांसाठीच अं, म्हणजे शेती लावलेली आणि हा माझा मुख्य व्यवसाय, म्हणजे अं, दुय्यम व्यवसाय नसून मी आता हा स्वतः मुख्य व्यवसाय म्हणून अं, याच्याकडे बघतोय. आणि एकंदरीत माझ्या कुटुंबात आई वडील, मी आणि पत्नी आणि दोन मुलं, मुलं छोटाले, आम्ही असे चार माणसं मिळून त्यांचं संगोपन व्यवस्थित करतो. एक स्वतःच्या घरातल्या माणसाप्रमाणे आम्ही त्यांना जीव लावतो, त्याच्यामुळं अं, व्यवस्थित आहे, ठीक आहे.
अ, तुमचं नाव काय?